नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ हा स्पेशल व्हिडिओ याच्यासाठी आहे. आता आपण दाखवलं की महाराष्ट्रात आतापर्यंत तैवान पिंक पेरूची जेव्हापासून लागवड झाली आहे, आठ ते नऊ वर्ष झालेले आहेत आणि त्या नऊ वर्षात हे जे शेतकरी आहेत आपल्याकडे, श्री किरणजी फलाने आहेत आणि त्यांचे वडील आहेत आणि त्यांचे मित्र आहेत, बरोबर. ह्या हे जे आहेत या सगळ्यांनी गेल्या आठ ते नऊ वर्षापासून तैवान पिंक पेरूची शेती करताय आणि त्याच्या पुढचं महत्वाचं हे करतानाच फोम आणि पिशवी सगळ्यात महत्वाची असते. त्याचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट पण आहे शेतामध्ये. तर मी तुम्हाला मागचा व्हिडिओ बनवला होता, तुम्हाला दाखवला, पण ह्याच शेतकऱ्याचं, एका शेतकऱ्याचं त्यांचे वडील त्यांच्या पाठीमागे उभे आहेत आणि शेतीच्याच कोपऱ्यावरती असणारं हे युनिट कशा प्रकारे फोम बनता काय हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी त्यांचा नंबर तुम्ही घ्या, त्यांना कॉन्टॅक्ट करा, तुम्ही इथे येऊ शकता आणि त्यांना ऑर्डरही देऊ शकता. त्र्याण्णव एकाहत्तर एकशे चार एकशे एक nine three seven one one zero four one zero one हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. चला आता पूर्ण युनिट तुम्हाला मी दाखवणार आहे कशा प्रकारे फोमिंग वगैरे चालतं. चला आता फोम जे असते साधारणतः एकशे ऐंशी आणि दोनशे एम एम, बरोबर, या दोन प्रकारचे फोम असतात आणि फोमची क्वालिटी कशा प्रकारे असते काय हे आपण बघूया. आता इथे या, या इकडं हे जे आहेत सध्या, आता ही इथं हा पोत पूर्ण भरायचं काम चालू आहे, बरोबर. किती आहे आपले क्वांटिटी याच्यात? सहा हजार क्वांटिटी याच्यात असते. आणि बघा फोमिंग करताना कोणताही तुम्ही ह्या प्रकारचं, म्हणजे इथे बरोबर ही बारीक आणि ही आणि फोम कधी पण हे बघा, आता हे आपण हे करतोय, कुठे फाटायचा विषय नाही आणि काहीच नाही, याला आपण क्वालिटी म्हणतो. आणि तेच इथे एकशे ऐंशी एम एम आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर एकशे ऐंशी एम एम चा हा, बरोबर, हे बघा एकशे ऐंशी एम एम चा हा आहे, बरोबर. म्हणजे एकशे ऐंशी एम एम कसं आहे हे शेतकऱ्यांना माहिती असायला पाहिजे, बरोबर. प्रॉपर क्वालिटीचं मटेरियल ते वापरता. ही प्रोसेस पण बघा, आता ही सगळी प्रोसेस तुमच्या समोर आहे या प्रकारचं. त्याच्यानंतर ही पूर्णच्या पूर्ण युनिट त्यांचं आहे, पाठीमागे शेती पण आहे त्यांची. आणि हे करतानाच रॉ मटेरियल आणि पुढची सगळ्यात महत्वाची गोष्ट जी असते ती असते पिशवी, बरोबर. दुधी पिशवी आणि दुधी पिशवी बनवण्याचंही काम इथंच असतं. म्हणजे पहिला असं युनिट आहे, याच्या अगोदरच्या जेवढे युनिट आम्ही बघितले म्हणजे काही ठिकाणी फक्त आणि फक्त फोमच बनवलं जातं. या युनिटमध्ये या युनिटमध्ये फोम आणि फोमच्या बरोबरची ही पिशवी पण बनवली जाते. हे पिशवीचं मॅन्युफॅक्चरिंग चालू आहे, बरोबर. म्हणजे प्रॉपर पिशवीचं मॅन्युफॅक्चरिंग इकडनं हे वरती जाणार, बरोबर. त्या बाजूला दाखवतो हे रॉ मटेरियल, हे रॉ मटेरियल, त्याच्यानंतरचं हे आणि हा पिशवीचा रोल इथपर्यंत आहे, बरोबर. आणि ह्याच याच्यात जर तुम्ही बघितलं तर हे युनिट आहे फोम, फोमच्या नंतर पिशवी, ते पण सेमी मिल्की पिशवी. आणि हेच पिशवीचं युनिट इकडे लावल्यानंतर जर तुम्ही बघितलं प्रॉपर तर इकडच्या बाजूला येते ती पिशवी. भाऊ पिशवी दाखवा तुम्ही. ही पिशवी जी आहे हे बघा, ही सेमी मिल्की पिशवी आहे. साधारणतः एक किलो जर पकडलं, एक किलो मध्ये साधारणतः तीनशे पर्यंत पिशव्या येतात, दोनशे नव्वद ते तीनशे पर्यंत पिशव्या येतात. आणि ही पिशवीची क्वालिटी पण आहे, बरोबर. म्हणजे अशा प्रकारचं पूर्णच्या पूर्ण एकाच याच्यामध्ये फोम आणि पिशवी, ते पण एका शेतकऱ्याने बनवलेलं एकाच याच्यात तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे कुटुंब सगळं एकदम व्यवस्थितपणे करत आहे, बरोबर. तर ज्यांना पण पाहिजे असेल, गरज असेल, तुम्ही स्वतः इथे येऊ शकता. मी स्वतः इथे आलो. इथे येऊन हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण की एका शेतकऱ्याने स्वतः शेती करून स्वतः त्याला पूरक असणारा व्यवसाय चालू केला आणि त्याला हातभार लावणं आपल्या सगळ्यांचं काम आहे. धन्यवाद भाऊ, धन्यवाद तुमचे, धन्यवाद धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला शेतकऱ्यांना जर कोणाचा काही कॉल आले काय प्रत्येक आता हा जसा व्हिडिओ बनव पूर्ण वर्षभर तुम्हाला येईल तसं तुम्ही शेतकऱ्यांना मदत करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.